हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता रात्रीचे आठ वाजलेत आणि आम्ही आमचं प्लॅनिंग ठरलं की फिशिंगला जायचं. तर मासेमारीला आम्ही चाललो आहे. तर आमचा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करा नक्की.
नक्की बघा.
कमेंट कोण करत नाही आणि कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.
चालू कर आणि
मित्रांनो, गौरवने गौरवने बघा खेकडा पकडला, आतमध्ये होता एकदम डेंजरस.
आंगडं मोडू नको.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मारती आहे.
मित्रांनो, मासेमारी स्टार्ट झाली.
नका, मी बॅटरी तोंड ठेवून मार ना.
अरे पिशवी
आबो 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 गाबो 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 गाबो
पिशवी मला आवाज दे.
हम्म खवा.
गाबो गाबो गाबो.
हम्म
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थरार.
पिशवी त्याच्याकडे आहे.
पिशू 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 इकडे आहे.
तोंडातलं बॉल घे, तोंडातलं बॉल घे. ह्याच्यात टाक ना.
अरे तुटला असता.
मी असं सोडू नकोस तू फुल्या.
हे बघ, दाखव मला, दाखव मला,
ह्याच्यात टाक.
<laughs> दाखवलाय
दाखव मला.
दाखवलाय.
भट पडला असता का?
ओके,
म्हणा कर, कायम कर तसं. मग डेंगा असा धरलास की मग सोडला की पळाली. नाही, बंद आहे.
हम्म,
आमचे सर्पमित्र अक्षयजी पाटील यांनी खेकडा पकडलेला आहे
बंद
चालू आहे.
आणि आमचे प्रमोदजी इंदुलकर यांच्याकडे एक थैली आणि एक युट्यूबरचा मोबाईल आहे, त्याच्यावर ते व्हिडिओ करत आहेत.
असं नको ते.
आणि नाही, आम्ही बंटीला
तिकडे तू तिकडे
बंटीन पकडला ना एक मासा, पहिलाच मासा ना रे बंटी.
इकडे कशा तू मारतोय? माझी ही बॅटरी बंद नाही ना.
दोन आहे.
तुझी बॅटरी बंद कर, दाखवतो तुम्हाला.
हे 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 बॅटरी दाखव इकडे.
तुझी बॅटरी बंद कर,
बंटी पाटीलने पकडला पहिलाच मासा.
मी दाखवतो मला.
हा पिशू पिशू दोन आहेत.
दोन आहेत. हे धर बॅटरी दे. अरे धर मासं धर. तुला सांगायला बोलते आकडी
बॅटरी
आणि गौरव
बाहेर पिशवीत ठेवू.
मासे पण मारतोय, खेकडे पण पकडतोय आणि पिशवी पण सांभाळतोय. आणि आमचा आकाश तिकडे बघतोय मासे.
ये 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 किती मिळाले?
तो बघ किती मिळालीस त्याला दोघं.
अरे बंटी व्हिडिओ कर.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. हम्म आकाश पाटीलची पहिलीच खेकडी. ओके
इकडे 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 दाखव.
बोलू नका, बोल बोल तर गौरव.
गौरव गौरव दाखव.
अरे लावले
हम्म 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 टाक.
ओके सोड.
नवरच
मासे तिकडे आणि खेकडी इकडे.
हा चला दाखव.
हम्म
पहिले तू बल्ब एका पूर्ण करू ना.
का काय काय करू. आणि आमचा विशाल आता त्या बाजूला आहे कॉर्नरला.
हो
हा विशालचं नाव घेतलं की विशाल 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 पुढे गेला, पुढे गेला.
दोन आहेत, दोन. अरे बंटी मार ना, बघ चाललाय पुढं.
हा बघ. हा
हा बल्ब तुझ्या खिशातच ठेव.
विशालने पकडला, शेवटी काय सोडला नाही ना. हा
बल्ब तुझ्या खिशात ठेव.
पुढे जाऊन भेटला काय हा? खवळा मग नाही म्हणतोय बघ, सांगतो का
डेंजरस. विशालने
डेंजरस
खवळा
विशालने कवळा पकडला हो शेवटी.
विशालकडे माग.
हा हा
शेवटी नको म्हण.
डेंजरस.
हा दे ए विशाल, आकाश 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 पिशवी.
तू काय, तू इकडे ना, तू मागे ना का जरा.
अरे माग ख
तू
हम्म
विशाल पाटलाची मासेमारी जबरदस्त मासेमारी.
गण्या, ए गण्या, होती बॅटरी दे इकडे माझ्याकडं.
हम्म
हे तुझे आहे ना, त्याचं बुचान तुझ्याकडे आहे ना.
हम्म हम्म
आकाश मागे.
जरा लाईन हे बघ, मी याला गडबड किती करतो.
कर कर व्हिडिओ कर.
आधी कशी व्हिडिओ कर.
व्हिडिओ चालू आहे रे, मध्येच
जानकी दे.
हे बघ इकडे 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 दांडगी गडबड नका करू रे.
बोलू नको, व्हिडिओ कर. मासे माशांची पिशवी वेगळी, खेकड्यांची पिशवी वेगळी.
खेकड्यांची तुझ्याकडे आहे ना.
मग आकाशाला पण तिकडे तू एकटी.
हा
पिशवी खाल्ला आहे ना घरशी.
आब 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 बंटी, आब थांबलाय. हे चुती आब थांबलाय बघ. हा
गण्या भाऊ त्या दगडाजवळ टाक. हा तिथं बरोबर.
तुला भेटला ना? हा घेता गण्या. हा विशालला भेटला. गण्या पकडला
नाही ॲक्च्युअली गण्या तुम्हाला इग्नोर.
गौरव गौरवने पकडला बा, जबरदस्त पकडला.
पकडलं पकड.
त्याला बघितलं
मग हे कोण हे
थांबा विशाल विशाल
हे
रुंद करशील काय?
विशाल बाजूला हो.
बघ
हा
दाखवतो कोणाला. खवळा भेटला पहिल्यांदा.
पहिल्यांदा दुसऱ्यांदा मी मारलाय पहिला.
दुसरा दुसरा हा अक्षयला बंटीला
माझा मला पहिल्यांदा भेटला तो.
इथनं साईडला
पहिल्यांदाच भेटला.
मी तिकडे येतच नाही.
रे ठीक आहे.
तिकडे असं राहायच्या तोंडाखाली किरवा
ती मादी आहे रे.
भयानक खेकडा पकडला.
पोरं आहेत का बघ, पोरं आहेत का बघ रे, सोडून दे.
पुरात ते बघ.
हम्म.
अरे थांब ना, व्हिडिओ मध्ये बोलू नको.
नाही ते ते त्या
गेला गेला गेला, एकशे एक टक्का गेला.
सुटणार नाही बघायला माझ्या.
हम्म बंटी नाचतोय, मोठा मासा मिळाला त्याला.
हा नर आता नाचत राहतो.
बघितलं, चला
नर आहे तो.
ते ते बॅटरी बंद कर, ती बॅटरी बंद कर ना. इथे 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 दाखवतो.
दे ना बॅटरी बाहेर दे ना, बॅटरी दे ना.
कना कसा दिसणार मला.
ही मार, आमचा डॉन भारी आहे.
मग एक
शेवटी पकडला.
विशाल पाटील आणि आकाश पाटील.
विशाल पाटील, आकाश पाटील, बंटी पाटील आणि गौरव हडशी या चार जणांची टीम चालू आहे मित्रांनो. कंटिन्यू व्हिडिओ बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गौरव तो झारखंडीत घुसतोय.
ती बॅटरी दे विशाल आकाश माड. हे धर. तसं ना कशी तुला डोक्याची आहे बाबा.
गौरव सावकाश. हा
तसं ना डोक्याचे नको मला ती दे. तू कशी पकडशील तोंडात पकड. आकाश मारणार तो. तो बोलतो भारी.
आकाश पाटील आणि विशाल पाटील
जोडी नंबर वन.
जोडी नंबर वन म्हणतायत. थंडी लागायला लागली आम्हाला.
म्हणजे कायम मला बघितलं म्हणजे पागल टाकला.
धर ते खेकडा खेकडा हा बघ, गण्यान पकडला.
हम्म.
हे एक नंबर.
गौरवने खेकडा पकडला, मोठा खेकडा.
हम्म.
हे जास्त टाक. हे हे घे अक्षय, हे घे.
तुझ्याकडे आहे ते.
पकड. नाही बा, ऑप्शन मुळे मारलं.
हम्म.
पांडे धर, पांड्या.
मोठा मळी मारला.
खेकडा. गौरव रान उपसत आहे, पण त्याचा अंदाज चुकलेला आहे. काहीच नाही.
त्या मासे त्याच्यात हिरवी.
हे बघ,
हॅलो. हा,
<laughs> मोबाईल भेटलाय गौऱ्याला.
प्रशांत, आलो आलो.
थांब थांब, आलो.
सहकारी यांना फोन करतायत, प्रशांत खानविलकर यांना, त्यांचे सहकारी.
टाक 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 टाक.
हे
गौरव चायला ते खिशात टाकून ठेव ना मी सगळं.
हे घे, घे.
बरोबर.
फोन जागेची बघत राहा.
मासेमारीवाले वाईट टाकतात ना,
विचार.
टाकला ना त्याला.
विशाल पाटील आणि आकाश पाटील.
पण इथे पण इथे पण टाक, इथे इथे टाक इथे.
काय बंद केलं? नाही, खरं दिसत नाही.
वर गेला असेल, वरती गेला असेल, वरती गेला.
हॅलो हॅलो
हलवीत चल, हलवीत चल. बाय बाय.
बाय. पर परतीचा प्रवास.
परतीचा प्रवास चालला. मासे किरव्यांचा बहुत वर्षाव झालेला आहे.
चलो बाय.
Bye bye.
हम्म.
बारक्या
इबो इबो इबो.
गण्याच्या डँगात घुसलेले खेकडे.
हम्म.
बऱ्या भेटले.
आम्हाला आता एवढे खेकडे मिळाले बघा, जबरदस्त.